थांब,
मी अमोल जाधव
हा.
मी अमोल जाधव, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष धाराशिव. आपल्या महसूल मन आपल्या त कलेक्टर ऑफिसमध्ये गेले अठ्ठावीस तारखेपासून एस डी ओ साहेब म्हणजे प्रांतपासून कले तलाटेपर्यंत हे सगळे कर्मचारी अधिकारी संपावर आहेत. लोकशाहीच्या मार्गानं पहिल्यांदा निवेदन द्यावं लागतं, पण ह्यांनी कुठल्याही प्रकारचं न न निवेदन देता हे काम बंद आंदोलनाला गेलेले आहेत. काम बंद आंदोलन जर हे करत असेल तर ह्यांनी सरकारी गाड्याचा वापर कसं काय केला? दुसरी गोष्ट, ह्यांनी रज हजेरी बुकला, रजिस्टर बुकला ह्यांच्या सह्या आहेत त्या रोजच्या. ह्याच्यामुळं हे काम बंद आंदोलन नाही, हे आराम आंदोलन चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रांत खरमाटे, मंडलाधिकारी आणि तलाठी ह्यांच्या तिघावर गुन्हे दाखल झाले, परंतु दोन आरोपींना अटक केलेला आहे. तिसरा आरोपी अद्यापर्यंत फरार आहे. ह्यांना बहुतेक खरमाटे साहेब सापडलेले नसतील तर ह्यांनी तिसरा आरोपी सुद्धा त्वरित ताब्यात घ्यावा. आणि दुसरी माझी अशी मागणी होती की ज्यावेळेस आम्ही मराठा समाजाचे आंदोलन करतो किंवा इतर समाज आंदोलन करतो त्यावेळेस डिपार्टमेंटला लिगली निवेदन द्यावं लागतं, असं ह्यांनी कुठलंही निवेदन त्यांनी दिलेलं नाही. दुसरी गोष्ट, लोकशाहीच्या मार्गाने ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस आमचं आंदोलन हे कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर असतं, परंतु ह्यांना ह्यांनी आंदोलन पहिल्या दिवसाचं आंदोलन कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर आचारसंहितेचा भंग केला, एकशे चव्वेचाळीस कलमचं उल्लंघन केलं, ह्याच्यावर ह्यांच्यामुळं ह्याच्यावर क क- कडक कारवाई करण्यात यावी. तसेच जे दोषी असतील ह्यांची पगार बंद करावी आणि जर ह्यांनी उद्याच्याला आंदोलन पूर्ववत नाही की आपलं कामावर पूर्ववत नाही आले तर ह्यांना ताबडतोब कलेक्टर साहेबांनी निलंबित करावं आणि जर न केल्यास परत मराठा स- म- संघटना किंवा शेतकरी संघटना यांना जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही आणि ह्यांनी उद्यापासून कामावर यावं ही माझी विनंती आहे.
नेमकी काय अडचण होती?
काय काय अडचण आहे संपावर असले?
तुम्ही संपावर संप.
हे संपावर असल्यामुळं माझ्या निराधार लोकांच्या के वाय सीचा विषय होता. ते बिचारे गावातच आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन तलाट्याला हुडकीत बसले तर एकही तलाठी कामावर नाही. दुसरा विषय असा होता, आता ॲडमिशनचा विषय चालू आहे, विद्यार्थ्याचं ॲडमिशन चालू आहे, परंतु हे बंद असल्यामुळं माझ्या विद्यार्थ्यांना कुठलंही डॉक्युमेंट शा शाळेचं भेटत नाही, ह्या तलाट्याचे मंडल अधिकाऱ्याच्या सह्या भेटत नाही त्या, त्याच्यामुळं त्यांचे ॲडमिशनचं ॲडमिशनला प्रॉब्लेम येत आहे. तर हे जे सगळे जिम्मेदारी धरून ही जे लोक सामील आहेत यांच्यावर कडक कारवाई करावी. आणि मी एस पी साहेबांना पण विच- विचारणा करतोय, ज्यावेळेस आम्ही आंदोलनं केली जाते त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल होतात. ह्यांनी बेकायदेशीर आंदोलनं केलेले आहेत, ह्यांच्यावर अद्यापर्यंत का गुन्हे दाखल झालेले नाहीत? मला तर असं वाटतंय की महसूलचा आणि पोलीस डिपार्टमेंटचा साठ लोटत चालू आहे. तुम्ही आराम करा, आम्ही काय तुम्हाला हुडकीत नाही, तुमच्यावर कुठलाही कलम दाखल करत नाही, हे चालणार नाही. पोलीस स्टेशननी सुद्धा ह्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि ह्यांच्यावर जे भारतीय घटनात्मक गुन्हे आहेत ते गुन्हे दाखल करावे ह्यांच्यात.